नऊ. काँग्रेसी हिंदूंनीही हिंदू संघटन करावे. त्याच दिवशी रात्रौ दादर येथील गोरेगावकर चाळीत एक सार्वजनिक सत्कार समारंभ झाला. त्या प्रसंगी सावरकर म्हणाले, राजकारण माझ्या कक्षेबाहेर असलं तरी हिंदू धर्म संघटना आणि अस्पृश्योन्नती हे निव्वळ सामाजिक विषय असून या क्षेत्रात काँग्रेसही कार्य करीत असल्यामुळे मी हे निमंत्रण स्वीकारले आहे. काँग्रेसमध्ये राहून जर मुसलमानांना खिलाफत, उलेमा परिषद यामध्ये भाग घेता येतो आणि यासंबंधी हिंदू लोक त्यांना यत्किंचितही दोष देत नाहीत, त्याप्रमाणे काँग्रेसशी संबंध ठेवणाऱ्या हिंदूंनाही हिंदू संघटन करण्याचा पूर्ण अधिकार आहे. मुसलमान अस्पृश्यांना बाटवून इस्लामची संख्या वाढवण्याचा प्रयत्न करीत आहेत. आपण अस्पृश्यता निवारण आणि शुद्धिकार्य या मार्गानं हिंदूंचे संख्याबळही वाढवावयास हवे. राष्ट्रोन्नतीसाठी राजकारणाइतकेच हिंदू धर्म संघटन अत्यावश्यक आहे.